विरोधी आम्ही एक आघाडी केली होती आणि त्या आघाडीमध्ये दोन वर्षे विश्वासराव पाटलांनी चेअरमनपद भूषवायचं, दोन वर्ष अरुणराव डोंगरे यांनी भूषवायचं आणि पाचव्या वर्षी सर्व नेते मंडळी बसून आपण या निवडणूक काळामध्ये चेअरमनपद
नाना
रवी विजय
ठरवायचं असं ठरलेलं होतं.
भूमी
त्याप्रमाणे विश्वास पाटील यांनी राजीनामा दिला, अरुण डोंगरे यांनी राजीनामा दिला म्हणून नेते मंडळी त्यांना बोलावून सांगितलं, त्यांनी सांगितले की मी राजीनामा देतोय पंधरा तारखेला, आणि त्यांनी अचानकपणाने भूमिका बदलली.
काय झालं? असं नाही, कुठं व्हायरल मी इथे जाणार.
वास्तविक आजपर्यंत त्यांचा जो इतिहास आहे तो इतिहास असाच आहे. ते सातत्याने राजीनाम्याच्या वेळेला आजपर्यंत ते न देणं, त्यानंतर न्यायालयात जाणं अशा गोष्टी करतायत. मी त्यांना आजही विनंती करेन की त्यांनी Gokul कोल्हापूर जिल्हा दूध संघाची जी घोडदौड आहे आमची, की राज्यात एक नंबरला दूध संघ आपण आणण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत, त्यांनी आपला राजीनामा ठरलेल्या मुदतीमध्ये आता झालेली आहे, त्यांनी द्यावा.
यार,
आणि चेअरमन कोण करायचं ते सगळे नेते मंडळी बसून आम्ही ठरवणार आहोत.
त्यांचं म्हणणं असं आहे की चेअरमन माझं चेअरमन पद पण थेट मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनीच मला राजीनामा देऊन म्हणून सांगितलंय, तर
नाना, बूम जरा व्यवस्थित दिसू दे बूम. नाना,
रवी तुझ्याचा बूम द्यायचा
महायुतीचा तिथं त्यांना
तिकडे ठेव ना तो बूम. हा.
आता मला एक सांगा, मी महायुतीचा घटक आहे, मुख्यमंत्र्यांनी मला हे सांगितलं पाहिजे होतं किंवा असं असं आहे असं असं आहे. मला एक सांगा की तुम्ही गे गेल्यानंतर एकच भूमिका सांगितल्यानंतर त्यांना काय माहिती आहे यातलं? त्यांना काय माहिती नाही ना. आता मंगळवार, बुधवार, गुरुवार आम्ही तीन जण मुंबईमध्ये असतो, आम्ही त्यांना आमची भूमिका समजावून सांगू, आम्ही कोण करणार आहोत हे त्यांना सांगू, त्यामुळे हा प्रश्न काही येणार नाही.
सर, पण ज्या पद्धतीनं राज्यातले नेते ह्या गोकुळमध्ये लक्ष घालतायत, तर कुठेतरी गोकुळच्या सामान्य दूध उत्पादकांमध्ये चर्चा सुरू झाली आता की अशा पद्धतीने जर राज्यातले नेते यामध्ये लक्ष घालायला लागले तर हे व्यवस्थित चालू राहील का?
सहकारामध्ये राजकीय चपला बाहेर ठेवून गोकुळमध्ये यावा अशा पद्धतीचे अनेक वेळा आपण बोललेला आहात, मात्र आता होताना दिसत नाही.
आता आमची भूमिका तीच आहे. मी अशी भूमिका स्पष्ट केलेली आहे किंवा सहकारामध्ये वास्तविक जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा बाजार समिती असेल किंवा आज Gokul असेल, हे राज्यांमध्ये एक नंबरचं आहे. का चाललं की आपण सर्व मिळून या संस्था चालवतो, यामध्ये राजकारण नाही, त्यामुळं अनिष्ट स्पर्धा नाही. आणि आता जी नगरपालिका, महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थे नगरपालिका निवडणूक आहे, यामध्ये आपल्याला पक्षीय राजकारण करायला वेळ आहे ना.
आपण त्यामध्ये आपली ताकद दाखवू आणि युतीचे जास्तीत जास्त महापौर कसे निवडून येतील, जिल्हा परिषद अध्यक्ष महा जास्तीत जास्त कसे निवडून येतील, नगरपालिका कशा निवडून येतील, यामध्ये आपण युतीचे सगळे नेते म्हणजे लक्ष घालू.
साहेब, आता महायुतीचा प्रश्न विचारावा. आता तुम्ही शाहू विकास आघाडी म्हणून गोकुळमध्ये कार्यक्रम केला आजपर्यंत, पण अचानक महायुतीचा चेअरमन झाला पाहिजे असा विचार कसा काय झाला?
नाही, आता पुढं कसा आला हे तुम्ही तुम्हाला माहिती आहे. त्यांना खुर्ची सोडवत नसल्यामुळे तो पुढे आला आहे.
पण याच्या आधी असं पण झालं की महाविकास आघाडी असताना ज्यावेळी सत्ता आली गोकुळमध्ये त्याच वेळी राजकीय हस्तक्षेप सुरू झाला, अशा पद्धतीची टीका देखील या ठिकाणी झाली आणि म्हणून आता महायुती या ठिकाणी
त्यांचं काल असं म्हणणं होतं, डोंग अरुण डोंगळेंचं असं म्हणणं आहे की ह्या आधी देखील राजकीय हस्तक्षेप होत होता गोकुळमध्ये वरिष्ठ स्तरावरून, तो उघडपणे नव्हता, तो आता उघडपणे झाला, एवढंच त्यातला फरक आहे असं त्यांचं म्हणणं.
अप्रत्यक्ष होता.
नाही, गेल्या वर्षी तसं झालं. मग गेल्या पाच वर्षापूर्वी एका सत्तारूढ गटाच्या विरोधात एक गट तयार झाला. त्यामध्ये मी आलो राष्ट्रवादीचा, त्यानंतर काँग्रेस पार्टी आली, शिवसेनेचे आले आणि विरोधी कोण होते? विरोधी माधवराव महाडिक साहेब होते, पी एन पाटील ते तत्कालीन अध्यक्ष होते काँग्रेसचे, सतेज पाटील माजी काँग्रेस म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे, असे अनेक जण आले. त्यात काही गटावरच निवडून आले ना या एक शाहू गटात त्याचा काय मला माझं नाव आठवत नाही, अशी निवडणूक झाली.
पण सतेज पाटील गटाचा अध्यक्ष होऊ नये यासाठी कुठेतरी हे वरिष्ठ स्तरावरून हस्तक्षेप केला जातोय असं देखील बोललं जातं.
प्रयत्न होतात.
मी मुंबईमध्ये भेटल्यानंतर त्यांना सगळं समजावून सांगेन आणि आमच्या स्वतः कारवाई झाली तर कशा पद्धतीनं ते चालल्या पाहिजे याची माहिती दिली. मी अतिशय यामध्ये अनुभवी माणूस आहे.
पण अरुण डोंगरे साहेबांना तुम्ही म्हणता की सत्तेची हाव सुटत नाही किंवा ते कायम सत्तेमध्ये राहायचा सावधीत प्रयत्न करत असतात, यासाठी ते सगळं आटापिटा करत असतात. पण गेल्या लोकसभा निवडणुकीपासून ते मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात होते, एकनाथ शिंदेच्या त्यावेळी मुख्यमंत्री होते. ते त्या घटनेकडे कसं पाहता आणि ते त्याची ही वाटचाल सुरू होती का?
त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता, त्यांनी त्यांच्या चिरंजीव. आता शिंदे गटामध्ये कधी प्रवेश केला ती मी काही बातमी ऐकली नाही.
पण आज देखील आबाजी भेटले तुम्हाला, काय चर्चा झाली आहे
नाही, असं आहे का बघा, आज संध्याकाळी आमचे सगळे नेते मंडळींना आज आम्ही फोन करून त्यांची वेळ घेऊन आम्ही सगळे एकत्र बसणार आहोत. आता यावर काय मार्ग काढायचा?
मुंबईमध्ये?